नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये भावारंभाच्या उपनक्षत्र स्वामी त्या भावाचा कोणत्या विशिष्ट परिस्थितीत बलवान कारक होतो ते शिकलो व पारंपरिक पद्धतीमध्ये करण म्हणजे काय व तिथी आणि करण गणिताने कसे सिद्ध करावेत याची माहिती करून घेतली. आज आपण मेष लग्नास रवीची अष्टम स्थानातील फळे थोडक्यात पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया मेष लग्नाला रवीची अष्टमातील फळे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपण आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही आहे मेष लग्नाची कुंडली. मेष लग्न म्हणजे येथे प्रथम स्थानी एक अंक असतो, त्यामुळे ही फळे मेष लग्नानुसारच आहेत. काही जण पहिल्या भागापासून व्हिडिओ पाहत नाहीत व साधे साधे प्रश्न त्यांना पडतात. असो, मागील व्हिडिओमध्ये आपण फलादेश करताना इतर कोणते घटक विचारात घ्यावे ही माहिती पाहिली होती. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सविस्तर सांगत बसणार नाही. आपण रवीची सर्वसाधारण फळे फक्त पाहू, परंतु मागील व्हिडिओमधील गोष्टी लक्षात ठेवा. असो, तर मेष लग्नाला रवी पंचमेश होऊन अष्टमात जातो व त्रिकोणाचा स्वामी अष्टमात जाणे हे कदापि शुभ नव्हे, कारण जे ग्रह त्रिकस्थानी जातात ते आपल्या कारकत्वात कमीपणा आणतातच आणि 6, 8, 12मध्ये अष्टम स्थान तर सर्वात अशुभ स्थान होय. येथे रवी असता व्यक्तिमत्व प्रभावी असत नाही, समाजात मानसन्मान मिळत नाही, कारण रवी हा मानसन्मान प्रतिष्ठेचा कारक ग्रह आहे. त्यातच हा रवी शनीने युक्त वा ग्रहणयुक्त असता आयुष्यात एकदा तरी मानहानीचे प्रसंग आणतो, समाजात मानहानी होते. पंचमेश असल्याने मुलासंबंधी चिंता राहते. हे मुलांना आपल्या अधिकारात ठेवू पाहतात, कारण रवी हा दुसऱ्यावर हुकूमत गाजवायला पाहतो व तो पंचमेश, त्यामुळे मुलांना असं वागू नको, तसं करू नको असे करतात. त्यामुळे ही संततीपासून एक प्रकारचा दुरावा यांच्यामध्ये येतो. मुलांशी पुढे जाऊन मतभेद होतात व संतान सुख मिळत नाही. हे मृत्यूस्थान आहे व ज्योतिषशास्त्रात असे म्हणतात की रवी व चंद्राला अष्टमस्थ दोष लागत नाही, कारण चंद्र हे मन व रवी म्हणजे आत्मा. परंतु हा रवी अष्टम स्थानात असल्यामुळे अशुभ फळ देईलच. हा रवी मित्र राशीत असल्यामुळे हा मृत्यू देत नाही, उलट हा रवी जातकाला दीर्घायुष्य देतो.
आणि जर या रवीवर शुभ ग्रहांची दृष्टी असता अष्टम स्थानाची शुभ फळेसुद्धा मिळतील. आता अष्टमाची शुभ फळे कोणती? तर हे स्थान अचानक घटना घडवणारे आहे हे तुम्हाला माहीत आहे. आयुष्यात चढ उतार देणारे हे स्थान आहे. हे चांगले पण चढ उतार असू शकतील व वाईट पण असू शकतील. एका जातकाच्या वडिलार्जित जमीन सरकारने घेतल्यामुळे त्याला करोडाचा फायदा झाला, कारण हे गुप्तस्थान आहे. गुप्तधन, गुप्त गोष्टी, भूमिगत गोष्टी या स्थानावरून पाहतात. रवी हा पितृकारक व वारसा हक्कांनी मृत्यूपत्राद्वारे विनाकष्टाचा पैसा हे स्थान दर्शविते. मात्र अशुभ ग्रहांचा प्रभाव असता पैतृक संपत्ती मिळत नाही. जातकाला स्वतःला येथील रवी मृत्यू देणार नाही, परंतु रोगप्रतिकारशक्ती हा नक्की कमी करतो. डोकेदुखी, मायग्रेन, डोळ्यांचे विकार, आम्लपित्त, हार्ट अटॅक, हाडांचे विकार, पाठीचे त्रास देतो, टक्कल पडण्याची समस्या देतो. हा वडिलांच्या सुखासाठी शुभ नाही. वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत होऊ शकतो, कारण नवमाचे हे मोक्षस्थान आहे. नवमावरून भाग्य पाहतात, म्हणून या लोकांना भाग्य साथ देत नाही, भाग्य हुलकावणी देते. वडिलांना मृत्यू नाही आला तरी रविदशेत वडिलांचे स्वास्थ्य हा रवी खराब करतो. वडिलांचे आयुष्य पण संघर्षमय असते. असे जातक रागीट व चंचल स्वभावाचे असतात. आत्मकेंद्रित प्रवृत्ती असते. वृश्चिक राशीमुळे सूड घेण्याची प्रवृत्ती असते. परंतु यांच्यात एक चांगला गुण असतो, तो हा की हे लोकांना मदत करतात. लोक यांच्याकडे मदत मागायला येतात. दुसऱ्यांचे भले व्हावे, कल्याण व्हावे असे यांना वाटते. रवी म्हणजे सरकार, म्हणून रवी दशेत सरकारी कामात अपयश येईल. जसे समजा कोर्टात केस वगैरे चालू असतात, त्यात अपयश पदरी पडेल. आता जरी अष्टमाचे शुभ व अशुभ फळे तसे असतात असे म्हणालो, तसे ते शुभ ग्रहांची दृष्टी असता लाच घेतली असता पचू शकते, परंतु अशुभ ग्रहांशी संबंधित असता लाचलुचपत, भ्रष्टाचारापासून लांब राहावे.
रवी पंचमेश होऊन अष्टमात जातो, त्यामुळे शनिदशेत बुद्धी भ्रष्ट होईल, म्हणजे वेड लागेल असे नाही, तर विनाशकाले विपरीत बुद्धी त्या अर्थाने. व हा रवी सप्तम दृष्टीने धनस्थानी पाहतो. धनस्थानी त्याच्या शत्रुग्रहाची रास आहे, म्हणून रविदशेमध्ये धनहानी करवेल, धनसंग्रह होत नाही. हे वाणीस्थान, त्यामुळे वाणीमध्ये कटुता आणतो, कारण रवीची अष्टमातून द्वितीय स्थानावर दृष्टी. तुम्ही असेही म्हणू शकता की तोंडाचे, गळ्याचे, घशाचे विकार देईल, कुटुंबात कलह होतील. तसेच हे जातक सराईतपणे खोटे बोलतात असे म्हणालो तर त्यामागील कारण तुम्हाला कळेल. हे चांगले ज्योतिषी पण होऊ शकतात. का बरे? तर आपण आताच पाहिले की गुप्त गोष्टी, गुप्त ज्ञान हे अष्टम स्थान बघतात, त्यामुळे हा रवी पंचमेश होतो, म्हणजे त्याची बुद्धी तिकडे चालते. व रवी म्हणजे आत्मा, म्हणजे हा रवी जिथे असेल त्या गोष्टीविषयी जातकाला आंतरिक आवड असते. त्यामुळे Jyotish, तंत्रमंत्र, प्लॅनचेट, एलियन्स वगैरे अशा वेगळ्याच गूढ गोष्टीमध्ये यांना रस असतो. रहस्यमय गोष्टी, त्यांची रहस्यमय गोष्टींची यांना आवड असते. त्याचमुळे गुप्तहेर म्हणा, CID म्हणा, किंवा जिथे रिसर्च लागतो तिथे यांना शुभ असते. यांच्या जोडीदारामुळे घरातील गुप्त गोष्टी बाहेर जातात. हे दशमाचे लाभस्थान असल्याने नोकरी व्यवसायासाठी हा रवी चांगला असतो. रवी हा रोगप्रतिकारक, त्यामुळे डॉक्टरी शिक्षणासाठी सुद्धा हा शुभ धरावा. मंगळाच्या वृश्चिक राशीत असल्याने सर्जन वगैरे सुद्धा तुम्ही सांगू शकता. आता गुप्त गोष्टीचा अर्थ असा होतो की समजा हा पंचमेश आहे, त्यामुळे मुलाविषयी अचानक काही गुप्त गोष्टी यांना कळतील. जर रवी शुभ ग्रहांनी दृष्ट असता शुभ व अशुभ असता अशुभ. जसे काय माझ्या मुलीने प्रेमविवाह केला हे अचानक यांना कळते, कारण अष्टमस्थान अचानक गोष्टी घडवतो व पंचमावरून संतती, किंवा कधी गावाकडील लोकांना मुलगा काय शिकतो हेच माहीत नसते व अचानक कळतं की माझा मुलगा किंवा मुलगी मोठे ऑफिसर वगैरे झाली. तुम्हाला कल्पना नसते, पण अचानक प्रमोशन लेटर मिळते वगैरे असे.
हा रवी प्रेम प्रकरणात अपयश देईल, प्रेयसीसोबत भांडण दर्शवतो, प्रेम प्रकरण तुटते. स्त्री कुंडलीत मात्र हा रवी गर्भपात दर्शवतो. रविदशेत नियोजित कामात जातकाला यश मिळत नाही. तो जे तर्क लावतो ते चुकीचे ठरतात, त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी वागावे. रवी हा स्वतःचेच खरे करणारा आहे, त्यामुळे शिक्षणासंबंधी, मुलांसंबंधी यांची स्वतःचे असे काही ठाम मते असतात. शेअर बाजारात त्यांची स्वतःची एक स्ट्रॅटर्जी असते, हे कोणाचे ऐकत नाहीत. हा रवी शनीने किंवा राहुकेतूने युक्त असता सासरकडील लोकांशी पटत नाही. जर वर सांगितल्याप्रमाणे असा रवी तुमच्या पत्रिकेत असेल व त्याची अशी अशुभ फळे तुम्हाला जर जाणवत असतील तर त्यावर उपाय म्हणून तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एकतर कुठल्याही मंदिरामध्ये गहू दान करू शकता, मुठभर गहू दान करायचे, शक्यतो शिवजींच्या मंदिरात शिवाच्या पिंडीवर, किंवा पाण्यामध्ये गुळ प्रवाहित करावा. आज येथेच थांबू. धन्यवाद.